अंगात ताकद लागते मैदानात युद्ध करायला.
काय?
अंगात ताकद लागते मैदानात युद्ध करायला.
वा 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 वा.
आणि मनात इच्छा लागते रील स्टार Bhagwat gude यांच्या सोबत लग्न करायला आणि त्यांच्याशी लग्न करून आपलं आयुष्य सोन्यासारखं उजळवायला, आणि ती ताकद माझ्या अंगात आहे.
काय? बास बास. वा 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 वा, छान छान अर्पिता.
म्हणून तर मित्रांनो, म्हणून आम्हाला सगळेजण घरकोकी म्हणतात, बरोबर ना?
हा, ठेवा नाव नाव ठेवा, तुमचा दिवस आहे तर.
तर असं सोन्यासारखं आयुष्य उजळवण्याला उजळवायला आमचं नशीब लय मोठं आहे.
हा असं म्हणते काय?
हा, आणि आमच्या छोट्याशा कुटुंबात आम्ही लय खुश आहे, हाय का नाही?
हाय हाय, खरं आहे, त्या कमळासारखं फुललंय. हा
हा, कमळासारखं फुललंय. तर मी तुम्हाला सांगते खुश कसं राहायचं, कसं राहायचं माहितीये का?
हा, कसं राय सांग.
कसं राहायचं सांगू का? परांड्याला जायचं, पाणीपुरी घेऊन यायचं, वडापाव घेऊन यायचं, झालं, बास झालं. अजून काय पाहिजे आपल्याला सांगा बरं? काम नको, काय नको, निवांत.
झालं का एवढंच का?
हा, मग अजून काय पाहिजे?
आणि हे करायचं मेकअप आणखी झालं तर ती काय म्हणते तसलं ती.
काय आव पवनचे पप्पा आयतं आणलं तरी वाटतंय कुणीतरी भरवा, आणि मेकअप कोणी करावं सांगा बरं?
हा. असं म्हणते होय.
हम्म, म्हणून आम्ही लय टेन्शन घेत बसत नाही, तसला विचारच करत नाही मी. मेकअप आणि फिकअप कोणी करायला सांगितलं एवढं?